नांदोस सिंधुदुर्गमधील एक साधं गाव. लोकसंख्या साधारण आठ लाख. आजही कोकणातल्या हिरवळीने वेढलेलं हे गाव ओळखलं जातं एका भयानक हत्याकांडासाठी. आज वीस वर्षानंतरही पैशाचं आमिष आणि दहा जणांची हत्या या घटनेमुळे या गावाची ओळख आहे. नाही म्हणता ही ओळख आणि ती घटना कोणालाच पुसता आलेली नाही. तारीख वीस डिसेंबर दोन हजार तीन. नांदोसच्या जंगलात एक मृतदेह सापडल्याचं पोलिसांना समजतं. पोलीस पोहोचतात, मृतदेह ताब्यात घेतात, पंचनामा करून निघायच्या मार्गावर असतात. आणखीन एक मृतदेह सापडतो. असे एकामागोमाग एक सात मृतदेह त्या संध्याकाळी सापडतात आणि उरलेले तीन दुसऱ्या दिवशी. एकाच वेळी दहा मृतदेह हाती येतात आणि हे प्रकरण काहीतरी वेगळं आणि भयंकर असल्याची शंका पोलिसांना येते. चक्र फिरायला लागतात आणि समोर येतं पैशांच्या पावसाचं रहस्य. नेमकं काय आहे रहस्य, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. हे सगळे मृतदेह बघता हे मृत्यू वेगवेगळ्या दिवशी झालं असल्याचं समजतं. गावकऱ्यांना जी बॉडी मिळते ती कुजलेल्या अवस्थेत असते. पुढे मिळालेल्या बॉडीज सुद्धा अर्धवट कुजलेल्या, काही सुस्थितीत असलेल्या, तर काहींचे अक्षरशः सांगाडे सापडतात. पण या सगळ्यांना एकाच पद्धतीने मारलंय हे लक्षात येतं. मृतदेह तर सापडतात, पण ठोस पुरावे नसल्याने तपास पुढे सरकत नसतो. मग पोलिसांचं एक पथक पुन्हा जंगलात रवाना होतं. कसून चौकशी केल्यावर पोलिसांना घटनास्थळी काही पुरावे सापडतात. मृतदेहांची ओळख पटवणं शक्य नसल्याने जंगलात मिळालेली बॅग, काही कपडे आणि एक टेलिफोन डायरी यावर तपास सुरू होतो. त्यात पोलिसांना मिळालेली टेलिफोन डायरी महत्त्वाचा पुरावा ठरते. त्यावर नाव असतं केरुभाई माळी. त्या डायरीतल्या अनेक नंबरवर फोन फिरवल्यावर काही जण केरुभाईंना ओळखत असल्याची हमी मिळत असते. त्यातल्या काही जणांकडून केरुभाईंनी पैसे घेतल्याचं कळतं. केरुभाई हे भाजीपाल्याचे घाऊक व्यापारी होते. एपीएमसी मध्ये त्यांची दोन दुकानं होती. साहजिकच अनेकांकडून त्यांनी पैसे उधार घेतलेले, त्यामुळे ते आर्थिक संकटात होते. पोलिसांनी त्यांना ओळखत असलेल्यांकडून केरुभाईंचा नंबर मिळवला आणि तपासाला एक दिशा मिळते. त्या नंबरचे कॉल रेकॉर्ड तपासले असता एक नंबर असा सापडतो ज्याला केरुभाईने अनेक कॉल केलेले असतात आणि त्या नंबरवरून केरुभाईला सुद्धा खूप कॉल आलेले असतात. त्यावर फोन केल्यावर मात्र आपण केरुभाईंना ओळखत नाही असं म्हणून मुद्दा उडवून लावायचा समोरचा माणूस प्रयत्न करतो. त्या व्यक्तीला पोलिसांच्या स्टाईलमध्ये विचारण्यात आल्यावर तो व्यक्ती आपण एल I C मध्ये काम करतो, रोज शेकडो जणांशी बोलतो, त्यामुळे त्याला नीट आठवत नसल्याचं सांगतो. पोलीस या नंबरवर पाळत ठेवायला लागतात. काही संशयास्पद हालचाली आढळल्यावर त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं जातं. पोलिसी खाक्या दाखवल्यावर ती व्यक्ती सगळं खरं सांगायला लागते. त्याच्या माहितीवरून आणखीन काही जणांना पोलीस अटक करतात आणि त्यातूनच एक मोठं हत्याकांड झाल्याचं पोलिसांच्या लक्षात येतं. यात एकूण सहा आरोपी पोलिसांना आढळून येतात आणि त्यातला मुख्य आरोपी असतो संतोष चव्हाण उर्फ संतोष बाबा. संतोष स्वतःला तांत्रिक म्हणवत असतो.
आपल्याला तंत्रमंत्र, ज्योतिषविद्या प्राप्त आहे असं तो भासवत असतो. त्याच्या घरची परिस्थिती बेताची. मामाकडे वाढलेला संतोष मुंबईला येऊन चरितार्थासाठी रिक्षा चालवू लागतो. पुढे कुटुंब मुंबईत स्थिर होतं आणि तो बडोद्याच्या एका रामजी बाबाच्या संपर्कात येतो. त्याची सेवा करू लागतो. आश्रमात जाऊन राहतो. पुढे त्याला समजतं की हा काही खरा साधू नाही तर भोंदू बाबा आहे. पण त्याला मिळणारे लाखो रुपये बघून आपणही बाबा व्हायचं असं तो ठरवतो. मुंबईत परत आल्यावर आपणही आता रामजी बाबांकडून तंत्रविद्या आत्मसात केली आहे. भूतप्रेत, वशीकरण, तंत्रमंत्र यात आपणही तरबेज आहोत असं तो भासवू लागतो आणि अल्पावधीत त्याला ओळख मिळायला सुरुवात होते. यात त्याचे काही मित्र आणि गुन्ह्यातले इतर आरोपी त्याला मदत करतात. हळूहळू पैसा वाढतो, सुबत्ता येते आणि संतोषची भोंदूगिरी उघडी पडायला लागते. लोकांना हा भोंदू बाबा आहे हे कळतं आणि ते आपले पैसे परत मागू लागतात. त्यामुळे संतोषच्या डोक्यात एक असा प्लॅन तयार होतो जो त्याला गुन्ह्याच्या वाटेवर घेऊन जातो. तो आपल्या मित्रांना सांगतो की आपल्याला अशी लोकं शोधायची आहेत जी आर्थिक अडचणीत आहेत आणि त्यांना आपण पैशांचा पाऊस पडतो असा विश्वास दाखवायचा आहे. त्याच वेळी केरुभाई माळी त्याच्या संपर्कात येतात. मोठ्या आर्थिक अडचणीत असल्याने हा पाऊस आपल्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे असं त्यांना वाटतं. एक लाख रुपयांना आपण एक कोटीचा पाऊस पाडू असं संतोष त्यांना आश्वस्त करतो. केरुभाई कसेबसे उधारी घेऊन तीन चार लाख जमवतात. हा पाऊस एका शांत ठिकाणी पाडावा लागेल असं सांगून संतोष त्यांना मालवणला घेऊन जातो. एका लॉजमध्ये माळी, त्यांची पत्नी, दोन मुलं आणि हे आरोपी राहत असतात. एके दिवशी मुहूर्त चांगला आहे, आज पाऊस पाडता येईल असं सांगून संतोष त्यांना नांदोसच्या जंगलात घेऊन जातो. माळी कुटुंबीय टेकडीच्या दिशेने जात असतात. बरंच अंतर चालून झाल्यावर सगळ्यांना थकवा यायला लागतो. एवढ्यात केरुभाईंवर कुऱ्हाडीने हल्ला होतो आणि त्यांना संपवलं जातं. त्यांच्या पत्नीला गोळी मारून ठार केलं जातं आणि मुलांचा सुद्धा खात्मा केला जातो. हे एवढ्यावर थांबत नाही तर माळी कुटुंबाच्या बॉडीचे अक्षरशः तुकडे केले जातात. संतोष आणि त्याच्या गँगने केलेले हे शेवटचे चार खून असतात. याआधी सप्टेंबर महिन्यात दोन, ऑक्टोबर महिन्यात चार आणि नोव्हेंबर महिन्यात चार असे खून त्याच जंगलात करून त्यांचे मृतदेह कधी तलाव तर कधी जंगलात आणि कधी इतर ठिकाणी फेकून दिले जातात. पण या सगळ्याची माहिती पोलिसांना डिसेंबर महिन्यात मिळते. ही केस अनेक अर्थाने महत्त्वाची ठरते. अशा केसेस सबळ पुरावे आणि साक्षीदारांच्या अभावी उभ्या राहत नाही. या केसमध्ये प्रत्यक्ष साक्षीदार नव्हते, मात्र पोलीस पथकाला घटनास्थळीच परिस्थितीजन्य पुरावे, D N A samples, forensic report, इतर साक्षीदार, त्यांची माहिती हे सगळं मिळवण्यात यश आलं आणि स्ट्रॉंग केस उभी राहू शकली. तब्बल साडेपाच वर्षांनी सिंधुदुर्ग सत्र न्यायालयाने यातल्या चौघांना फाशीची शिक्षा सुनावली. पुढे हायकोर्टात सुद्धा अपील केल्यावर फाशीची शिक्षा कायम राहिली. केवळ पैशांच्या हव्यासापायी चार जणांनी तीन महिन्याच्या काळात निर्घृणपणे दहा जणांना संपवलं.
आजही नांदोसमध्ये गेलात तर या केसची चर्चा तेवढ्याच भीतीने केली जाते. गुन्हेगारी विश्वातील अशाच रहस्यमयी गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.